आता ह्याचा हिशोब निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा घेणं गरजेचं. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, आता ही जर मी रेडिओवर मन की बात करायला असतो तर गपच बसायचं आठच. ही संवाद आहे म्हणून आठचं काय म्हणता आलं? मलाही माहिती आहे सात आहे, पण मी हट म्हणून म्हणलो का म्हणलं ऐकायला नीट ऐकायला का उगा मन की बात चालू आहे म्हणलं आपली मन की बात आणि मोदी की काय. हा, पण आठ म्हणल्या म्हणल्या तुम्ही पुढून काय म्हणला? म्हणून उद्याच्या सात तारखेला आता आमचं चिन्ह बी चोरलंय, माहिती आहे का नाही तुम्हाला? सेना कुणाची ना गोंड्या म्हणते एकनाथ शिंदे. राष्ट्रवादी कुणाची? हा गोंड्या म्हणतोय अजितदादा पवार. आमचा बान्याला आम्हाला दिली मशाल आणि ताईचं घड्याळ नेलं त्याला दिली तुतारी. आता आमचं चिन्ह चोरले म्हणून आम्हाला तवरचं कोणचं चिन्ह दिलंय बाबानो? कोणचं दिलंय? कोणचं दिलंय? आपण पाईप गरम करायला टेंबा करता का नाही? टेंबा पिटल्यावर जसा दिसतंय तसं काय आहे? हा, तर उद्याच्या सात तारखेला आम्ही प्रामाणिकपणे इमानदारीनं तुमच्यासाठी पाच वर्ष दिले का नाही? खासदार म्हणून ओम राजे संपर्कात आहे का नाही हो पाच वर्ष? हे मी मान्य करीत नाही, तीच म्हणती ती म्हणली ही सगळ्याची फोन उचलते, पण काय उपयोग आहे म्हणजे त्याचा? आता ज्याचा डीपी जळालाय, ज्याचं ऊसाचं बेणं वाढलंय, त्याचा डीपी बदलून दिलेला आणि त्याचा नवीन डीपी करून दिलेला, मला वाटते त्याला जी जाणीव असेल ती येड्या बाबळीचं उत्पन्न घेणाऱ्या माणसाला कळणार नाही. आपल्यालाच कळून जाणीव. पण ही म्हणजे चिल्लर काम आहे, क्षुल्लक काम आहे. तू फक्त सात तारखेचं मतदान होती म्हणून चार तारखेची मतमोजणी होती म्हणून तुला दाव दिली काय क्षुल्लक काम आहे काय भारी काम आहे. बांधवानो, या ठिकाणी बरेचसे विषय मला सांगायचे, पण आता वेळ अपुरा आहे. जवळपास आपण खासदार निधीमधनं सात लक्ष राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकासाठी आपण त्या ठिकाणी दिलेत. पाच लाख जनसुविधेमधनं रस्ते दिलेत आपण सुशोभीकरणासाठी. अहिल्यादेवी चौकची सुशोभीकरण करायचं आहे. याचं उद्घाटन ओमराजेनं कवा नारळ फोड्या नाही चालणार. खासदार निधी का आमच्या बापाच्या घरचा आहे? कुणाचा आहे? तुमचा आहे, तुमच्यासाठी खर्चीला. तुम्ही खासदार केलं म्हणून खर्चीला, नसतं केलं तर काय येड्या बाबळीच्या शेंगा ऐकून खर्चित होता. आणि म्हणून बरेचसे काम आहे, पण वेळ अपुरा आहे. अजून दोन पुढच्या सभा आहेत. आता माझा प्रचार कोणा बाबा नो हा, आता टिपिऱ्याच्या टिपिऱ्या गाड्या घेऊन, राट्याच्या राट्या चार चार कोटीच्या गाड्या घेऊन येणार आहे ती माणसं. त्या गाड्या कोणाच्या नावावर माहिती आहे का तुम्हाला? दंड नाही का आबाचं कुक्कुटपालन माहिती आहे का तुम्हाला? ती दिवाळखोरीत काढली संस्था, तिची अकरा एकर जमीन होती बघा मामा, आणि अकरा एकर जमीन यांनी दोनच कोटी रुपये कुणाला ऐकली? स्नेह सायडर कंपनी. आणि ह्या स्नेह सायडर कंपनीच्या नावावर ह्या पंचावन्न अकरा नंबरच्या चार चार कोटीच्या टिपऱ्या टायरच्या गाड्या येतात. आणि ती वापरते कोण? कोण? पंच फाईव्ह फाईव्ह वन वन जनता, राणा पाटील आणि कुटुंब. म्हणजे एखाद्या संस्थेचा मुर्दा पाडायचा आणि मुर्दा सुद्धा वाया जाऊ द्यायचा नाही, जमीन सुद्धा कोणी. आणि म्हणून या सगळ्या बाबीचा सत्सद विवेक बुद्धीनं विचार करून इतक्या डुप्लिकेट मंडळीला येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून मला लोकसभेत काम करायची संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.